सज्जनो, गुरुमाऊली नेहमी म्हणतात, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल. मालेगाव करता तर हा विषय खूप महत्वाचा आहे. म्हणून प्रत्येक सेवेकऱ्याने आपल्या लेकरांना अंतकरणापर्यंत पोचतील असे संस्कार द्या. केंद्रामध्ये त्यांना शनिवार रविवार एक तासभर घेऊन या आणि आमच्या कोणी भगिनी असतील, पुरुष सेवेकरी, त्यांनी बालसंस्काराची विनामूल्य पाठशाळा तिथे घ्या. आजची परिस्थिती काय? एकीकडे शाळा वाढतायत आणि दुसरीकडे वृद्धाश्रम आणि अनाथ आश्रम यांची संख्या वाढते. हे दुर्दैव आहे, लक्षात घ्या. हे वेस्टर्न कल्चर आपल्या भारतामध्ये आलेलं आहे आणि हे रोखण्याकरता वयाच्या 6व्या 7व्या वर्षापासून मुलांच्या अंतकरणावर संस्कार ही काळाची गरज आहे. अनेक कुटुंबात आम्ही बघतो संस्कार होतात पण ते डोक्यावरचे. कसे डोक्यावरचे? आई टीव्ही पुढे रिमोट घेऊन बसलेली, सास भी कभी बहू थी, मैं तुलसी तेरे आंगन की. आई कुठे काय करते? मुलगी शाळेतनं आली का ती काय सांगते? टीव्ही बघणं वाईट आहे. वडील काय करतात? घरात असतात, कानाला फोन, समोरच्या व्यक्तीला सांगतात 2 दिवस झाले मी बाहेर गावी आहे. खोटं बोलतात. तिसऱ्या दिवशी आलो का मग तुमच्याशी संपर्क करतो. पण तेच वडील मुलाला काय शिकवतात? खोटं बोलणं पाप आहे. जैसा बोले तैसा न चाले, आता त्यांची धरावी पावले असं म्हणावं लागतं. आणि म्हणून सज्जनो, याकरता अंतकरण संस्कार करताना त्याची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. आपल्या घरात वातावरण कसं आहे? नवरा बायकोला शिवी देतो का बायको तवा घेऊन नवऱ्याच्या मागे धावते? कसं वातावरण आहे? जर वडील काचेची बाटली आणत असतील तर कार्ट एक नव्हे दोन चार मोठाल्या एक एक लिटरच्या काचेच्या बाटल्या तरुणपणामध्ये घरी आणणार. मग ती गत आहारी गटारी आमुषा घरात होणार का 31 डिसेंबर होणार? म्हणून आपल्यावरून शेवटी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हा संस्काराचा विषय. आणि म्हणून पहिला विषय आहे, मुलांना आपण वळण लावा. नंबर 1, रोज पहाटे मुलांनी उठावं, पंचगव्य स्नान करावं, वस्त्र परिधान केल्यास बरोबर आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवून दर्शन केलं, आई वडिलांचं चरण तीर्थ केलं. सांगायला किती वेळ लागेल? आता इथे ती दिदी बसलेली आहे, कुणी आहे इकडे एक आहे, कुणी करतं का रोज?
बालसंस्कार नाही करत का? हे झालं पाहिजे बरं का. आता आपल्याला आपल्या केंद्रात हे मुलांना शिकवा. आता गणपती येणारे पुढे, श्रावण संपला का गणपतीचं हे 10 दिवसाचं नवरात्र उत्सव आपण साजरा करतो. गणपतीला आपल्या धर्मामध्ये काय एवढं महत्व दिलं त्याचं एक कारण आहे. कैलासावर शिव पार्वती बसलेले होते आणि त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलवलं आणि एक प्रश्न दिला. कार्तिक आणि गणपती दोघांनाही सांगितलं, तुमच्यापैकी जो कोणी ब्रह्मांडाला 3 प्रदक्षिणा मारून पहिला येईल तो सगळ्या देवांमध्ये श्रेष्ठ आणि विद्वान गणला जाईल. आता कार्तिक स्वामींना खूप आनंद झाला. आपल्याकडे मोर आहे, पक्षावर बसलं की गणपतीच्या आधी आपली भ्रमंती होईल. गणपती तर काय, तो लंबोदर आहे, आईचा लाडका आहे आणि त्याचं वाहन काय तर म्हणे गणपती. हा कधी मोदक खाणार, कधी लाडू खाणार, कधी उंदरावर बसणार आणि कधी प्रदक्षिणेला जाणार, त्याच्या आत आपण पहिला नंबर घेऊ. कार्तिक स्वामी प्रदक्षिणेला निघून जातात. गणपती काय करतात, जिथे शिव पार्वती बसलेले त्यांना 3 प्रदक्षिणा मारतात आणि दर्शन घेऊन हात जोडून उभे राहतात. भगवान शिव गणपतीला विचारतात, बाळा गणेशा, तू प्रदक्षिणेला गेला नाही का? गणपती एका वाक्यात सांगतात, मोठ्या भावाकरता ती प्रदक्षिणा येते ब्रह्मांड आहे, पण माझ्याकरता माझे आई वडील हेच माझं ब्रह्मांड, म्हणून ती प्रदक्षिणा. म्हणून तुम्हाला सांगतो, कुठलाही ग्रंथ काढा, भागवत असो, रामायण महाभारत असो, स्वामी चरित्र असो, सप्तशती किंवा अगदी दोन्ही प्रकारच्या सप्तशत्या असो, नवनाथ पारायण, श्री गणेशाय नमः याच्याशिवाय पान हलत नाही. आणि म्हणून देवांनी, महादेवाने, शिवपार्वतीने गणपतीला विद्वत्तेचं हे दैवत मानलेलं आहे, त्याच्याशिवाय श्री गणेशा होत नाही. अगदी कोणी दुकानाचं काही ओपनिंग आपण म्हणतो श्री गणेशा करायचं, कोणी नगरसेवक, आमदार, मंत्री रस्त्याला कुदळ मारायची श्री गणेशा. गणपतीचं नाव घेतल्याशिवाय ते कार्य पूर्ण होत नाही. हे आपण नव्या पिढ्यांना सांगा. आणि सांगताना गणपती अथर्व शिष्य, त्याचं प्रयोजन आहे गणपती अथर्व पठण सोहळा आहे. 31 ऑगस्ट रोजी त्यांनी नियोजन केलेलं आहे त्या दादांनी. तर त्यामध्ये शांती मंत्र आहे, ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रम पक्षमाक्ष विर्यजत्राः. पण मराठी अर्थ कोणीच सांगत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ आपल्या महात्मा गांधींनी त्यांच्या तीन माकडातनं सांगितला, अभद्र बोलू नका, अभद्र ऐकू नका, अभद्र पाहू नका. त्याला तो शांती मंत्र असं म्हणतात. हे मुलांना सांगा. आणि गणपती हे असं विद्येचं दैवत आहे, जो कोणी विद्यार्थी गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष, पुढे आहे सरस्वती मंत्र, सरस्वती स्तोत्र, पुढे आहे प्रज्ञा विवर्धन रामरक्षा, पुढे आहे मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा. ही सेवा जर बालवयात मुलांकडनं करून घेतली, ही मुलं कधीही टिंबटिंब पिऊन झिंगाट झालेली दिसणार नाही. त्याच्याकरता हा उपाय. म्हणून सज्जनो, निर्व्यसनी, शाकाहारी आणि सदाचारी पिढी तयार करायची असेल तर ह्या कोवळ्या बालकांच्या अंतकरणावर संस्कार ही काळाची गरज आहे. आता पुढे शेवटचा आपण विषय घेऊ.